विजन हेच आहे की सांगलीला पुन्हा ह्या भारताच्या नकाशावर नोटीस करायला लावणे, म्हणजे आपलं अस्तित्व दाखवणे, आपली काय ताकद आहे लोकांना कळलं पाहिजे आणि सारखं sangli ही चर्चेत राहिलं पाहिजे. चर्चेत राहिल्यावर सांगलीला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून मिळेल असं आम्हाला वाटते. त्यामुळे त्या पद्धतीचं आमचं विजन आहे. नाही, ते बंडाचं कारण मी प्रत्येक जाहीर केलं आहेच ना. बंडाचं कारण आहे की इथं congress पक्षाचं अस्तित्व धोक्यात आहे. आता काँग्रेसच्या अस्तित्वासाठी आणि sangli जिल्ह्याच्या स्वाभिमान आणि अस्मितेसाठी ही लढाई करणं गरजेचं आहे असं कार्यकर्त्यांचं मत होतं. शेवटी आपण आपल्या कार्यकर्त्यांच्या पुढे काय असतो, त्यामुळे त्यांनी आग्रह केला, आपण उभारलो आहे आणि निश्चित जनता पाठबळ देईल आणि निवडून आणेल. हे बा, मी एकटा लढत नाही. मी माझ्यासाठी असंख्य कार्यकर्ते काम करतात. 18.5 लाख मतदार आहेत, प्रत्यक्ष किती लोकांपर्यंत पोहोचू शकेन? त्यामुळे कार्यकर्ते ग्रासरूटला काम करतात, त्यांच्या जीवावरच मी उभा आहे आणि त्यामुळे मी एकटा असं वाटत नाही. <clears throat> उलट कधी नाही तेवढं मला साथ मिळाले असं मला वाटतं.
आज मी आहे sangli lok sabha मतदारसंघामध्ये आणि आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत अपक्ष उमेदवार vishal patil सर. दादा, हॅलो महाराष्ट्रामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिला प्रश्न, आता जवळजवळ मला वाटतं 3 वाजलेत आणि तरीही तुम्ही अगदी फ्रेश दिसताय मला, तर या सगळ्याचं एकंदरीत गमक काय आणि तुमचं रोजचं नियोजन कसं असतं एकंदरीत?
निवडणुकीच्या काळात वेगळं असते, नेहमीचं वेगळं असते. निवडणुकीच्या काळात म्हणून आता आपल्याला उशिरा वेळ द्यावी लागली याबद्दल क्षमा असावी. कार्यकर्त्यांचा गराडा हा 10 तारीख 10 वाजेनंतर सुरू होतो, कारण 10 वाजेपर्यंत प्रचाराच्या फेऱ्या चालू असतात. आचारसंहितेचा जो वेळ असतो 10 वाजेपर्यंत असतो. त्यामुळे संध्याकाळी 10 वाजेपर्यंत कार्यक्रम, भाषणं ही पूर्ण करायची, 10 नंतर प्रमुख कार्यकर्त्यांची भेटी करायची. शक्यतो 12-1 वाजेपर्यंत संपतात. आज जरा थोडं जास्त वेळ लागला.
ओके. आता निवडणुकीला अवघे 2च दिवस शिल्लक आहेत, तर एका बाजूला आपण जर बघितलं तर गडकरी साहेब येतात इकडे निवडणुकीच्या प्रचारात, योगी साहेब येऊन गेले. दुसऱ्या बाजूला बघितलं तर शरद पवार साहेबांच्या सभा होतात, उद्धव ठाकरेंच्या सभा होतात. मग हे सगळे एक दिग्गज एका साईडला बाजूने प्रचार करतायत, मग vishal patil एकटे खिंड लढवत आहेत, बरोबर आहे? तर या सगळ्यामध्ये विशाल पाटलांना ही लढण्याची ऊर्जा नेमकी कुठून येते?
हे बा, मी एकटा लढत नाही. मी माझ्यासाठी असंख्य कार्यकर्ते काम करतात. 18.5 लाख मतदार आहेत, प्रत्यक्ष किती लोकांपर्यंत पोहोचू शकेन? त्यामुळे कार्यकर्ते ग्रासरूटला काम करतात, त्यांच्या जीवावरच मी उभा आहे आणि त्यामुळे मी एकटा असं वाटत नाही. <clears throat> उलट कधी नाही तेवढं मला साथ मिळाले असं मला वाटते. मोठे नेते येतात हे स्वाभाविक आहे, त्यांच्या सीट धोक्यात आहे, त्यांना कळलेलं आहे. त्यामुळे फौजफाटा लावून काय बदल होतो का प्रयत्न करायचा त्यांचा एक प्रयास चाललेला आहे, पण ते काही उपयोग होणार नाही. लोकांनी निर्णय घेतलेला आहे.
माझा पुढचा असा प्रश्न होता की तुम्ही एक स्टेटमेंट केलं होतं की vishwjeet kadam म्हणतील तिकडे आमचं विमान लँड होणार. vishwjeet कदमांचं विमान लँड झालं ते काँग्रेसच्या विमानतळावर, बरोबर आहे? तर मग ह्या सगळ्यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांचा असं वाटत होतं की vishal patil बंड करणार नाहीत, तरी पण तुम्ही बंड केलं, तर यामागचं नेमकं कारण काय असू शकतं?
बंडाचं कारण
हा म्हणजे बंड, अपक्ष निवडणूक लढत आहे ना.
नाही, ते बंडाचं कारण मी प्रत्येक जाहीर केलंच ना. बंडाचं कारण आहे की इथं congress पक्षाचं अस्तित्व धोक्यात आहे. आता congress च्या अस्तित्वासाठी आणि सांगली जिल्ह्याच्या स्वाभिमान आणि अस्मितेसाठी ही लढाई करणं गरजेचं आहे असं कार्यकर्त्यांचं मत होतं. शेवटी आपण आपल्या कार्यकर्त्यांच्या पुढे काय असतो, त्यामुळे त्यांनी आग्रह केला, आपण उभारलोय आणि निश्चित जनता पाठबळ देईल आणि निवडून आणेल.
मोदी साहेबांची कोल्हापुरात सभा झाली, माढ्यामध्ये सभा झाली, कराडमध्ये सभा झाली, पण मोदींची सभा सांगलीमध्ये झाली नाही. तर मग विशाल पाटलांचा जो बंड होईल त्याचा फायदा महाविकास आघाडीला तोटा होऊ शकतो, महायुतीला फायदा होऊ शकतो, असं एकंदरीत चित्र दिसत होतं. मग या सगळ्यामध्ये भाजपने तर सभा घेतली नाही, मग भाजप इथं घाबरले का विशाल पाटलांना? काय वाटतं याबद्दल?
मी उभारत नव्हतो त्यावेळी कदाचित हा निर्णय झाला होता आणि त्यांना असं वाटलं असेल की मी उभारत नाही म्हटलं ही सीट सेफ आहे आणि म्हणून पंतप्रधानांनी हा मतदारसंघ वगळला असेल. आता फिरून परत या मतदारसंघात येणं, ऐन वेळेत नियोजन करणं सोपं नाही म्हणून परत कार्यक्रम झाला नाही. पण कोण घाबरले असं मला काय वाटत नाही. आणि माझ्या लढाईनं, माझ्या ह्या बंडानं महाविकास आघाडीला नुकसान होईल किंवा महायुतीला फायदा होईल अशी काही गोष्ट नाही आहे. ही तिरंगी लढत नाही आहे, ही दुरंगी आहे. ही congress विरुद्ध भाजपची पारंपरिक लढाई आहे. फक्त ह्यात congress पक्षाचे चिन्ह मला जरा वेगळं मिळालेलं आहे.
ओके. परवा दिवशी जयंत पाटील साहेबांनी एक स्टेटमेंट पास केलं की त्यांचा महाविकास आघाडीचा मेळावा होता, कार्यकर्त्यांना त्यांनी दम दिला की अपक्ष उमेदवाराला मतदान करायचं नाही, जे काही मतदान असेल ते सगळं महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच करायचं. मग या सगळ्यामध्ये असं वाटतं का तुम्हाला की विशाल पाटलांचं राजकारण कुठेतरी साईडलाईन करण्याचा गेम सगळा होतो यामधून?
बरोबर नाही, तसं मला काय वाटत नाही, तसं काय झालेलं दिसत नाही.
पण जे स्टेटमेंट दिलं जयंत पाटील साहेबांनी की जे काही मतदान आहे ते विशाल पाटलांना पडलंच नाही पाहिजे, जे काही सगळं मतदान आहे ते महाविकास आघाडीच्या.
स्वाभाविक आहे, ते त्या पक्षाचे, त्या आघाडीचे नेते आहेत, त्यांनी त्यांचाच प्रचार केला पाहिजे.
ओके. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की तुमचं येत्या लोकसभा मतदारसंघासाठीचं सांगलीसाठीचं विजन काय असू शकतं?
सर, विजन हे खूप असतात, प्रलंबित प्रश्न भरपूर आहेत, आम्हाला ते सगळे ज्ञात आहेत. त्यामुळे आम्ही काही गोष्टी आमच्या अजेंडामध्ये घातलेल्या आहेत. वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, महिलांबद्दल असेल, शेतकऱ्यांबद्दल असेल, उद्योगधंद्याबद्दल असेल, असे आम्ही काही अजेंडामध्ये मुद्दे घेतलेले आहेत. विजन हेच आहे की सांगलीला पुन्हा ह्या भारताच्या नकाशावर नोटीस करायला लावणे, म्हणजे आपलं अस्तित्व दाखवणे, आपली काय ताकद आहे लोकांना कळलं पाहिजे आणि सारखं सांगली हे चर्चेत राहिलं पाहिजे. चर्चेत राहिल्यावर सांगलीला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून मिळेल असं आम्हाला वाटते. त्यामुळे त्या पद्धतीचं आमचं विजन आहे.
सांगलीमध्ये जर आपण जर बघितलं तर sangli lok sabha मतदारसंघामध्ये विशाल पाटलांचा प्रचार हा विरोधकच जास्त करतायत असं एकंदरीत चित्र दिसतंय, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही म्हणजे कुठल्या पद्धतीने कदाचित राऊत साहेब जे बोलतात त्यामुळे सहानुभूती आणि वाढते.
बरोबर.
ह्याच्या पलीकडे काय दुसरं कोण आमचा प्रचार करताना दिसत नाही, फक्त टार्गेट करतात.
जाणून बुजून प्रत्येक मीटिंगमध्ये आम्हालाच टार्गेट करतात, आमच्या उमेदवारीला करतात. भाजपशी महाविकास लढत नाही आणि महाविकास आघाडीशी भाजप लढत नाही. ते विचित्र आहे. जसं असेल तसं असेल, लढलं आपण ताकदीने लढू.
पूर्वीपासून मतदारसंघामध्ये असं चिन्ह दिसतंय की vishal patil म्हणजे पंजा, तर यावेळेसचं चिन्ह आपलं lifafa आहे. तर मग या सगळ्यामध्ये हे सगळं लोकांपर्यंत कसं पोहोचतं, हे सगळं मॅनेज कसं काय होतंय?
तर कार्यकर्त्यांचा जोश असतो, तो कार्यकर्ता प्रत्येक मतदारापर्यंत पोचतो खालती. मला वाटत नाही आता ह्या डिजिटल एजच्या जमान्यात चिन्ह हा खूप मोठा अडथळा असेल, कारण चेहरा पण दिसतो ना, फोटो असतो.
ओके ओके. पुढचा असा प्रश्न होता की महाराष्ट्रामध्ये अनेक जागांवरून वाद होता, पण सांगलीचा जास्तीत जास्त जो वाद होता तो खूप ताणला गेला. मग एक राष्ट्रवादी सॉरी congress चं जे केडर होतं ते सांगलीमध्ये भरपूर होतं, हक्काचा बालेकिल्ला होता. मग शिवसेनेला ती जागा हट्ट करून त्यांनी का घेतली?
कल्पना नाही, सांगताच येत नाही. काय त्याच्या मागे अल्टिरियर मोटिव्ह होतं का, का फक्त ही चांगली जागा आहे, इथं congress ने काम चांगलं केलं, इथं आपण उभं केलं तर निवडून आणू, कदाचित असंही वाटलं असेल. ह्या गोष्टी समाचार निवडणुकीनंतर घेऊ. आता ह्याच्यात बोलण्यात काय मिळणार नाही
बरं, मग ह्या सगळ्या गोंधळामध्ये uddhav thakare साहेबांशी तुमचं काही बोलणं झालं होतं का?
ना. मी प्रयत्न केला ना त्यांच्याकडे निरोप आला, त्यामुळे त्यांनी त्यांच्या पक्षाचे नेते, मी माझ्या पक्षाचा नेता आहे, त्यामुळे त्यांच्या दुसऱ्या पक्षाच्या नेत्याशी जाऊन भेट घेणं किंवा काय बोलणं हा प्रसंग उद्भवला नाही आणि त्यामुळे तो काय झालेला नाही.
बरं, sangli lok sabha मतदारसंघामध्ये आता एकच चर्चा आहे की नो mashal ओनली विशाल, तर या घोषणेचा अर्थ नक्की कसा घ्यायचा मतदारसंघाने?
आता कार्यकर्ते उत्साही असतात, ते काहीतरी असं बोलतात. त्यातनं ज्याला घ्यायचं आहे त्यांनी घेतलं आहे की ह्या वेळेला महाविकास आघाडीचा खरा उमेदवार हा vishal patil आहे आणि तो त्याच्या मागे लोकांनी राहावं.
बरं, तुमचा विरोध चंद्रहार पाटलांना होता की एकंदरीत शिवसेनेच्या उमेदवारीवरती होता?
आमचा विरोध हा आम्हाला उमेदवारी न मिळणार नव्हता. आता ती योगायोगानं शिवसेनेला मिळाली किंवा राष्ट्रवादीला गेली असती तर त्या पद्धतीनं तो राग त्याचा उद्रेक तो दुसऱ्यावर निघतो, पण मुख्य राग तोच आहे की आम्हाला जागा मिळाली नाही.
बरं, मग आता राग कुणावरती आहे का तुमचा? शिवसेनेवरती आहे का congressमध्ये आहे?
तर मी खूप समाधानी माणूस आहे, माझा कुणावरही राग नाही. माझ्यावर जनता प्रेम करायला लागली हे दिसते आणि त्यामुळे आपण ह्या जनतेसाठी काहीतरी आपण केलं पाहिजे ह्या एका मुद्द्यावर मी डेडिकेटेड आहे.
बरं दादा, सांगलीची लढत कशी होईल असं वाटतंय की कमळ विरुद्ध mashal होईल, mashal विरुद्ध lifafa होईल, कसं वाटतंय?
ही तर एकतर्फी निवडणूक होणार आहे. या ठिकाणी lifafa खूप फरकाने निवडून येणार आहे. भाजप 2 नंबर राहणार आणि 3 नंबरला कोणी राहू शकते, म्हणजे असं काही सांगता येणार नाही चंद्रहारच राहतील, कदाचित इतर उमेदवार सुद्धा त्या स्थानावर येऊ शकतात.
ओके, तर हे होते अपक्ष उमेदवार vishal patil sir. Sir, hello महाराष्ट्रासाठी तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल मी खूप खूप आभार आहे.
Thank you.
Thank you so much.